घरी जेवायला काय रोग झाला का तुम्हाला? रोट्या तंदुरी हलकट क्वालिटीची, आणि त्या भाजायला तवा नाहीये, तावा आहे, आणि त्याला उलटणी नाहीये, हुक आहे, hook. One two three, one two three, तरी बावीस बावीस रोट्या खाणारे सांड आहेत, बावीस बावीस. मह्या पुढं बसेल आत्ता कीर्तनात, आणि रोट्या खाऊन आला का अख्ख्या रात फॅन लावलं तरी घाणवास जाईन घरातून. घरी जेवायला काय रोग झाला का तुम्हाला? रोट्या तंदुरी हलकट क्वालिटीची.
बायका किती पण काजू बदाम खाऊ, पण पिसणार तर नवराच.
केळाचं सफरचंदाचं भांडण झालं. केळ केळ आणि सफरचंद, सफरचंद सफरचंद रंगानं लाल. सफरचंदाचं केळाचं भांडण झालं. केळ गडी लांब, सफरचंद गोल, भांडण झालं दोघांचं. ते केळ सफरचंदाला म्हणला, अरे किती लाल असू दे तू, तू किती लाल असू दे, तुला लोक चावूनच खात्या. सफरचंद म्हणलं, केळ म्हणलं, तू किती लाल असू दे, तुला चावूनच खात्या. सफरचंद म्हणलं, मला कसंही खाऊ दे, पण तुला नारळच करून खात्या. निवांत विचार करा. मुलींचे भांग तपासा, कुठून आणले रे ते भांग? आता ते एक इतका डेंजर भांग आणलाय पोरीने या वर्षी. एकच बाजू पॅक करायची, एक बाजू मोकळी, अशी चालती पोर. हो, एक पोरग कॅनलच्या कडेला उभं होतं, पोरीनं असं केलं, ते पडलं कॅनल मध्ये. हो, त्याला वाटलं खुणावलं का काय, वाहून गेलं ते. मुलींचे भांग तपासा, कुठून आणले रे ते भांग? आता ते एक इतका डेंजर भांग आणलाय पोरीने या वर्षी. एकच बाजू पॅक करायची, एक बाजू मोकळी, अशी चालती पोर. इंग्रजांनी देश फार लुटला. पोर म्हणले लुटला पण तुमच्या इतका नाही हो. तुम्ही त्यांनी देश लुटला पण तुम्ही गावातच घरात घर ठेवलं नाही. चार पाच वीस. आणि भाषण करणाऱ्याला सांगून ठेवतो, आलंय सव्वीस जानेवारी, आता तुम्ही अगोदर गोळ्या वाटा, नंतर भाषण करा, मग कळलं भाषण काय तुम्हाला.
ही पोर कशामुळे गुतल्या? गोळ्यांमुळे गुतल्या नाही तर पोरांना काय गेलं? इंग्रजी येऊ नाही तर त्या घरात घुसू काय घेणं लोक. मग पोर भाषण उरकाव म्हणून टाळ्या जोरात वाजी त्या. याला वाटतं भाषण आवडलं, आवडलं नाही पोरं घोडा लावित, पण ते टाळी ना ऐकू येईना. तिथलं एक भाषण टाळावं, भाषण तीन ठिकाणी टाळावं. काही पोरींनी बापाच्या घरी इतक्या मजा आणल्या महाराज का जेवलेलं ताट धुवायचंच नाही, असं लुटून द्यायचं. असा नवरा मिळाला, भांडे घासायला जायला लागली दुसऱ्याची. आणि काही पोरींनी बापाच्या घरी इतकी गरिबी काढली, शाळेत जर कधी नोटीस आली सहल जाणार आहे तर त्या मुलीनं खाली मान घालायची का, माझी आई मला सहलीला पैसे देऊ शकत नाही. तिला असा नवरा मिळाला महाराज, कमराला कपाटाच्या चाव्या आल्या. काही पोरींनी बापाच्या घरी इतक्या मजा आणल्या महाराज का जेवलेलं ताट धुवायचंच नाही, असं लुटून द्यायचं. असा नवरा मिळाला, भांडे घासायला जायला लागली दुसऱ्याची. आणि काही एका बाईला मी म्हणलं मुलाला मोबाईल देऊ नये, ती म्हणली महाराज तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे, पण तो ऐकत नाही. दोन वर्षाचा दोन वर्षाचा ऐकत नाही तुझा, हा चाळीस वर्षाचा तो या शब्दाच्या पुढं नाही. यानं केवढा त्याग केला, याच्या इतका त्यागी सापडन का कोणी? आई सोडली, बाप सोडला, बहीण सोडली, गाव सोडलं, पाहुणे रावलं, केवढा त्यागी महात्मा आहे. वाघ होता लग्नाच्या अगोदर, वाघ बिबट्या झाला बिबट्या. आणि तुला पोरगा. एका बाईला मी म्हणलं मुलाला मोबाईल देऊ नये, ती म्हणली महाराज तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे, पण तो ऐकत नाही. दोन वर्षाचा दोन वर्षाचा ऐकत नाही तुझा, हा चाळीस वर्षाचा तो या शब्दाच्या पुढं नाही. यानं केवढा त्याग केला, याच्या इतका त्यागी सापडन का कोणी? ठीक आहे, जण एक जानेवारीला नाईन्टी पेले आणि ट्रॅक्टर उसाचा भरून आला, त्यानं हॉर्न वाजवला. आता हे मूत पे लावलं दिवीन बापाच्या, यांना क्रेडिट गेल्यासारखं झालं. यांनी त्याला सांगितलं का रे हॉर्न वाजवला, त्याला घोडा लावला, यांनी दोन ठेवून दिले त्याच्या. तो टामी घेऊन उतरला, गुडघ्यातूनच काढली तिने बी. हे उतरले म्हणले ती आईला गुडघे नाही राहिले. अंगातली ताकद जपून वापरा. ठीक आहे, जण एक जानेवारीला नाईन्टी नोकरी फक्त या ह्या मंडळीची खास शिक्षकाची. पस्तीस मिनिटाचा तास, पाच मिनिटं वर्गात जायला राहिले तीस, पाच मिनिटं फळापूस आहे राहिले पंचवीस. काल काय झालं हे सांगायला पाच मिनिटं, उद्या काय घेऊ याच्यात पाच मिनिटं. चला पस्तीस लेखकाचा परिचय झाला, धडा उद्या पाहू. आज फक्त लेखकाचा नोकरी फक्त या या मंडळीची खास. प्रत्येक घरात नवरा बायकोन पोरगा पोरगी, चारीला चार खोल्या, नुसती बोट चाळी त्यात. कुणी कोणाशी बोलानं, कुणी कोणाशी हालानं. रस्त्यानं माणसं झाली, हे मोटरसायकल चालवणारे इतके दरिद्री आहेत, कानात मोबाईल गुंतीत आहे, सरळ येड्या बाबळीत गेलो, दोन्ही बॉल सटाकले. ती सासऱ्याला काय म्हणते माहिती का? वाटोळं केलं माझ्या नवऱ्याचं. तू होती का तवा? तू होती का? तुला माहिती का तुझ्या नवऱ्याचा इतिहास काही? त्याच्या पायी तीन गुरुजीनं बदल्या करून घेतल्या, असा नमुना गडी होता. त्याला जर सकाळी त्याला जर सकाळी नवी पाटी दिली तर दुपारी साठा घेऊन तो उलट तो व्यसन घातल्यामुळं बैल आकाळलाय तो. ती सासऱ्याला काय म्हणते माहिती का? वाटोळं केलं माझ्या नवऱ्याचं.